शूटिंग करू ना प्रदीप

ह्या खालच्या पातळीवर उतरलेल्या एका स्त्रीच्या खोट्याला येऊन चपलाने मारणारा पण हिम्मत नाही उरली का बांगड्या खाला बांगड्या घाला आणि समोर या कसे काय करता पाहतो आम्ही बी ताईच्या केसाला धक्का लागला ना आम्ही उभा समोर तो अनिल बोंडे कोणता बोंडे आहे माहीत नाही गेला गेलाय तो त्याचे बोंडे नाही फोडले तर पाहिजे म्हणत गेले आज स्वतः सुशिक्षित समजणारा शिकलेला समजणारा अनिल गुंडेंच्याच जीवेला आज दागिण्या देण्याची वेळ आलेली आहे कारण तो भडकाव पद्धतीचा आज बोलणं आज त्याचा आहे आज तुमचा मतदारसंघाचा विकास हा एका महिले महिलेने केलेला विकास आहे यात कोणत्याही अतिपुरुषाचा कोणत्याही हात नाही आहेत तो त्याला सहन होऊन नाही सहन होऊन राहिलेला नाही आहे अशा लोकांचा आम्ही सर्व महिला काँग्रेसच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि ताईच्या जर कोणत्या गोष्टीला धक्का लागला तर आम्ही कोणत्याच महिला काँग्रेसची प्रत्येक महिलाही सहन करणार नाही आम्ही त्याच्या अंगावर सुद्धा जाण्यासाठी मागं पुढे पाहू नये त्याचा नक्कीच त्याचा एकदम हे केल्याशिवाय आम्ही एकदम शांत बसणार नाही आहोत अशा बोंडेचा आम्ही जाहीर निषेध करतो